rajendravikhe यांनी आता अखेर माघार घेतल्याचं समोर येत आहे. nashik शिक्षक मतदारसंघातून rajendravikhe यांनी माघार घेतलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा खरं तर शेवटचा दिवस होता आणि nashik शिक्षक मतदारसंघातून rajendravikhe यांनी माघार घेतल्याचं सध्या समजतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर nashik शिक्षक मतदारसंघातून हा जो पेच होता, तिढा होता, तो निर्माण झालेला होता आणि अखेर राजेश विखे आहेत त्यांनी या मतदारसंघातून माघार घेतल्याची सध्या माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर rajendravikhe यांनी आता अखेर माघार घेतलेली आहे. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. rajendravikhe यांनी अखेर माघार घेतल्याचं समजतंय.
गौरी, अखेरच्या क्षणी nashik शिक्षक मतदारसंघामध्ये ट्विस्ट आलेला आहे. जे भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील आहेत त्यांचे बंधू हे राजेंद्र विखे पाटील अपक्ष निवडणुकीच्या मैदानामध्ये होते. मात्र महायुतीच्या कडनं आणि शिंदेच्या शिवसेनेकडनं किशोर दराडे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्या सगळ्या दरम्यान भाजपचे असलेले जे राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे बंधू या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. याशिवाय धनराज विस्पुते हे देखील भाजपचे पदाधिकारी आहेत, त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि या सगळ्या काळामध्ये आता त्यांनी उमेदवारी अर्ज अखेरच्या क्षणी माघार घेतलेला आहे. प्राधिकृत प्रतिनिधी पाठवून rajendravikhe यांनी ही माघार घेतलेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर किशोर दराडे यांच्या समोर अजित पवार गटाचे जे ॲडव्होकेट महेंद्र भावसार आहेत त्यांनी देखील उमेदवारी अर्ज भरला आहे, त्यांचं आव्हान असणार आहे. याशिवाय भाजपकडनं आणि एकूणच महायुतीकडून ज्यांनी बंडखोरी केलेली आहे ते विवेक कोल्हे देखील अपक्ष या निवडणुकीच्या मैदानामध्ये असणार आहे. त्यामुळे दराडे यांच्या समोर आणखी दोन आव्हानं कायम असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट संदीप गुळवे हे मात्र या निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकमेव महाविकास आघाडीकडनं उमेदवार असणार आहे. गौरी,
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर rajendravikhe हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र यामध्ये महायुतीचे उमेदवार असल्यामुळे अर्ज त्यांनी मागे घेतल्याचं सध्या समजतंय. धनराज विस्पुते यांनी सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलेली आहे. nashik शिक्षक मतदारसंघातून ही महत्त्वाची बातमी.